नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? बऱ्याच ठिकाणी नारळामध्ये मिठाचा खत म्हणून वापर केला जातो. महाराष्ट्राच्या हवामानासाठी, जमिनीसाठी नारळामध्ये मिठाचा खत म्हणून वापर करणं योग्य आहे का? आपण याविषयी आज माहिती जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर रणजित शिंदे आणि तुम्ही पाहत आहात KrushiGuru. आजचा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परवा माझ्या एका नातेवाईकांचा मला फोन आला आणि त्यांनी तक्रार केली की त्यांच्या नारळाची नवीन फळं आणि फुलं गळत आहेत. मग मी त्यांना मजेत म्हणालो, तुम्ही नारळाला प्रति झाड फक्त 2-2 किलोच मीठ वापरलेलं आहे ना? तर ते म्हणाले, नाही नाही, मी प्रति झाड 10-10 किलो मीठ वापरलंय. मग मी म्हणालो, त्यामुळेच नारळाची फळे आणि फुले गळत आहेत. सर्वसाधारणपणे आपण बघतो की नारळाची वाढ किनारपट्टीलगत चांगली होते. याचा अर्थ असा नाही की नारळाला मीठ आवडतं, याचा अर्थ असा आहे की नारळाचं झाड मिठाच्या ताणाला सहनशील आहे. तर मीठ म्हणजे काय असतं? मिठामध्ये असतं सोडियम आणि क्लोराईड. सोडियम आणि क्लोराईड ही जी अन्नद्रव्ये आहेत ही झाडाला, नारळाचा असो किंवा इतर कुठलेही, गरजेची नाहीत, पण ती हितकारक आहेत. हितकारक अन्नद्रव्य याचा अर्थ काय की जर ही अन्नद्रव्य झाडाला मिळाली नाहीत तर कुठलाही तोटा होत नाही, पण ती जर कमी प्रमाणामध्ये मिळाली तर झाडाला त्याचा फायदा होतो. लक्षात घ्या, मी कमी प्रमाणामध्ये म्हणतोय कारण त्याचं प्रमाण थोडंही जास्त झालं तर झाडाला त्याचा खूप जास्त प्रमाणामध्ये तोटा होतो. केरळमध्ये आणि फिलिपाईन्स या देशामध्ये मिठाचा नारळामध्ये खत म्हणून वापर केला जातो. तर आपण महाराष्ट्रामध्ये त्याचा खत म्हणून वापर करणं गरजेचं आहे का? केरळमध्ये आणि फिलिपाईन्समध्ये असं लक्षात आलं की मिठाचा खत म्हणून नारळामध्ये वापर केला तर त्याचा त्यांना फायदा झालेला आहे. मग तो फायदा महाराष्ट्रातही होईल का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. का? तर केरळमध्ये, फिलिपाईन्समध्ये पावसाचं प्रमाण आहे जवळजवळ 2500 ते 3500 मिलीमीटर आणि महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण आहे जवळजवळ 1100 ते 1200 मिलीमीटर. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ फक्त कोकणामध्ये 2500 ते 3500 मिलीमीटर पाऊस पडतो, इतर भागामध्ये तो पडत नाही. मग हे जास्त पाऊस असणाऱ्या भागामध्ये मिठाचा खत म्हणून वापर केला तर काय होतं? तर ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस काही प्रमाणामध्ये या मिठामधील सोडियम आणि क्लोराईड हे झाडाला मिळतं, ते खूप कमी प्रमाणामध्ये मिळतं. जास्त प्रमाणामधलं सोडियम आणि क्लोराईड जमिनीच्या खालच्या भागात तरी वाहून जातं किंवा पाण्याबरोबर तरी वाहून जातं. म्हणून या मिठाचा जमिनीमध्ये, मातीमध्ये संचय होत नाही. तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं हे आपण दिलेल्या मिठाचा मातीमध्ये संचय होतो आणि या मिठाचा झाडाला फायदा होण्याऐवजी तोटा होतो.
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 3 ते 4% शेतजमीन ही क्षारतेमुळे, मिठामुळे खराब झालेली आहे. कोकणामध्ये ते समुद्राच्या पाण्याच्या क्षारतेमुळे, तसेच मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये खताच्या अतिरिक्त वापरामुळे, बोरवेलच्या पाण्याच्या वापरामुळे आणि दुष्काळी परिस्थितीमुळे जमीन क्षारपड होत चाललेली आहे. म्हणजेच आपल्या जमिनीला आधीपासूनच क्षारतेचा, मिठाचा धोका आहे आणि वरून आपण टाकणारं मीठ म्हणजे झाडावर आणि जमिनीवरती ताण निर्माण करतं. या जमिनीमधील अतिरिक्त मिठामुळे नारळाच्या झाडावरती काय परिणाम होतो? तर या अतिरिक्त मिठामुळे नारळाच्या झाडाला जमिनीमधून पाणी घेता येत नाही. अतिरिक्त सोडियम आणि क्लोराईडमुळे नारळाच्या झाडावरती विषबाधा निर्माण होते. आणखीन कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि इतर काही सूक्ष्म अन्नद्रव्य झाडाला जमिनीमधून शोषता येत नाहीत. तसेच या अतिरिक्त मिठामुळे मातीच्या संरचनेमध्ये बदल होतो आणि मुळांना ऑक्सिजन कमी प्रमाणामध्ये मिळतो. जे जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहेत, जे आपले फायदेशीर सूक्ष्मजीव आहेत, त्यांच्या वाढीवरती विपरीत परिणाम होतो आणि या सर्व घटकांचा एकत्रितपणे नारळाच्या झाडाच्या वाढीवरती विपरीत परिणाम होतो. यामुळे नारळाच्या झाडाची पाने पिवळी पडतात, वाढ खुंटते आणि फुले आणि फळे गळतात. तर आत्ता तुम्ही म्हणाल, आमच्या जमिनीमध्ये सोडियम आणि क्लोरीनचं प्रमाण कमी असेल तर काय करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या मातीचं परीक्षण केलं पाहिजे आणि जर सोडियम आणि क्लोरीनचं प्रमाण कमी असेल तर काय मीठ द्यायचं का? नाही. जर समजा सोडियमचं प्रमाण कमी असेल तर सोडियम नायट्रेटची 1 ते 2% प्रमाणामध्ये पानावरती फवारणी करायची आणि क्लोरीनचं प्रमाण कमी असेल तर कॅल्शियम क्लोराईड किंवा पोटॅशियम क्लोराईडची 1 ते 2% प्रमाणामध्ये पानावरती फवारणी करायची. मीठ जमिनीमधून किंवा फवारणीमधून झाडांना द्यायचं नाही. आणि समजा तुम्ही नारळाच्या झाडाला ऑलरेडी मीठ दिलेलं असेल तर काय करायचं? सर्वसाधारणपणे नारळाच्या झाडाला तुम्ही जेवढं पाणी देता त्याच्या दुप्पट ते तिप्पट पाणी 2 ते 3 वेळेस झाडाला द्या, की ज्यामुळं काय होईल, मुळाच्या कक्षेमधील मीठ दूर निघून जाईल. झाडाला कंपोस्टचा आणि शेणखताचा भरपूर वापर करा, जेणेकरून झाडावरील मिठाचा ताण कमी होईल. तसेच झाडाच्या पानावरती सूक्ष्म अन्नद्रव्यांची, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमची फवारणी करा, यामुळे झाडावरील मिठाचा ताण कमी होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही नारळाच्या झाडाला मीठ वापरलेलं आहे का. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा.